त्यामुळे कोंडी मिंडी काही झालेली नाही. आम्ही स्वतःहून स्वीकारलेला हा मार्ग आहे. जोपर्यंत हे सत्तेत नसतात तोपर्यंत ह्यांना सामान्यांची कळवळ असतो, चिंता असते.
हो. ओके.
पण सत्ता मिळाल्यानंतर हे परत आपला रंग दाखवायला सुरुवात करतात. सगळ्यांचेच पाय मातीचे आहेत, त्याच्यापेक्षा बाबा या सगळ्यांच्यापासून समान अंतरावर राहणं चांगलं.
बरं.
म्हणून हे वाईट आहे म्हणून पुन्हा आधीच्याकडे म्हणजे भाजपवाल्यांच्याकडे जाणं हेही आमच्या बुद्धीला पटत नाही.
पण सध्या हे राजू शेट्टी कोंडी सापडले आहेत का? त्यांचा एक राजकीय कोंडी अशा प्रकारे झाली का, महाविकास आघाडीसोबत जायचं का भाजप शिवसेनेसोबत जायचं, अशी राजकीय कोंडी तुमची आहे का?
नाही, माझी कोंडी बिंडी काही झालेली नाही माझी.
बरं.
आणि मी जर काही निर्णय घेतोय तो निर्णय माझ्या अंतर्मनाला स्मरून घेत असतो आणि तो निर्णय फायनल करायच्या वेळी मी माझ्या जवळच्या सहकाऱ्यांच्यावर सल्लामसलत करत असतो. महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना बोलावून घेऊन त्यांच्यावर चर्चा करत असतो आणि मग निर्णय मी घेत असतो.
अच्छा.
त्यामुळे कोंडी मिंडी काही झालेली नाही. आम्ही स्वतःहून स्वीकारलेला हा मार्ग आहे.
बरं.
कारण महाविकास आघाडी ला आम्ही गेल्या वेळी मदत केली, परंतु हे लोक चोर लफंगे आहेत.
हं. हो. हां.
कारण जोपर्यंत हे सत्तेत नसतात तोपर्यंत ह्यांना सामान्यांची कळवळ असतो, चिंता असते.
हो. ओके.
पण सत्ता मिळाल्यानंतर हे परत आपला रंग दाखवायला सुरुवात करतात.
ओके.
याचा अनुभव आम्हाला महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं जे सरकार आलं त्या काळामध्ये पुरेसा आला.
आला आला.
आणि त्यामुळे सगळ्यांचेच पाय मातीचे आहेत, त्याच्यापेक्षा बाबा या सगळ्यांच्यापासून समान अंतरावर राहणं चांगलं.
बरं.
म्हणून हे वाईट आहे म्हणून पुन्हा आधीच्याकडे म्हणजे भाजपवाल्यांच्याकडे जाणं हेही आमच्या बुद्धीला पटत नाही. खरं तर त्यांच्याकडे गेलो हेच चूक होती.
बरं. बरं.
गोपीनाथ मुंडेंच्या शब्दाला थोडंसं तो माणूस वेगळा होता आणि त्यामुळं थोडंसं त्यांच्यामुळं आणि थोडंसं त्या त्या कळपात गेलो.
हो. बरं. हो.
पण त्यावेळेसुद्धा मी डायरेक्ट थेट अट घातली होती की बाबा तुमचं हे जे काय आज असली अजेंडा आहे तो बाजूला ठे ठेवून तुम्ही विकासाच्या किंवा भ्रष्टाचाराच्या गुड गव्हर्नन्सच्या मुद्द्यावर आम्ही तुमच्यावर यायला तयार आहे.
हो. हां. हो.
किंवा तुम
तुम्हाला म्हणजे जेव्हा शरद जोशी जेव्हा भाजपसोबत गेले तेव्हा त्यांच्या टीकाकारामध्ये तुम्ही अग्रभागी होता, पण गोपीनाथ मुंडेंनी तुम्हाला कसं कन्व्हिन्स केलं की तुम्ही नाही आमच्या भाजपसोबत आहे?
हो
नक्की काय त्यांनी काय जादू केली होती?
नाही, त्यामुळं त्या काळामध्ये त्या एक वातावरण असं झालं होतं की प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे, गुड गव्हर्नन्सची आवश्यकता आहे आणि कोळसा घोटाळा आणि स्पेक्ट्रम घोटाळा अमुक तमुक.
हम्म. हम्म. बरं. हो.
अर्थात हे सगळं आभासी चित्र निर्माण केलेलं होतं.
हां.
सोशल मीडियाचा नुकताच आलेल्याचा पद्धतशीरपणे फायदा घेतलेला होता, हे आत्ता लक्षात येतं.
बरं. ओके.
पण त्यावेळी असं वाटायला लागलं की सालं इतकं सगळं भ्रष्टाचारानं थैमान मांडलेलं आहे, मग केवळ आपण इजमच्या मागं लागून यांच्याबरोबर जायचं नाही त्यांच्यावर जायचं नाही, सगळ्या देशाची वाट लागेल, लोकांची वाट लागेल.
हां. हां.
आणि शेवटी गोपीनाथ मुंडेसारखा तळागाळातून आलेला माणूस आहे, त्यांना मी बघितलं होतं, त्यांच्या डोक्यातही कधी जात नव्हती आणि कधी धर्मही नव्हता, असं काही नव्हतं.
हम्म. बरं.
मग असा माणूस आहे म्हटल्यानंतर थोडंसं वाटलं काहीतरी नवीन करावं.
नवीन करलं. ओके. त्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत गेला.
हो.